जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधा सित्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक तीन, समास पाच, स्वगुण परीक्षा निरूपण. ह्या पाच समासांच्या लाईफ स्केचपैकी हा सर्वात शेवटचा समास आहे. आपण स्वगुण परीक्षेचे चार समास आणि जन्मदुःख निरूपण हा पहिला समास. या पहिल्या समासात ते पा ह्या पाचव्या समासापर्यंत समर्थांनी आपल्या जीवनातील घडणाऱ्या घटनांची छानपैकी आपल्याला माहिती करून दिलेली आहे. तुम्ही म्हणाल असं कसं काय, आपल्या जीवनातली आपल्या घटना आपल्याला कशा माहिती नसतील? माहिती असतात, दिसत असतात, पण आपल्याला कळत नसतात. मग कळत नसतात म्हणजे काय होत असतं, मी आंधळेपणाने अखंड वावरत राहतो तसंच. आणि आंधळ्या माणसाला जोपर्यंत बाहेरून सांगण्यात येणार नाही की बाबा रे तू नुसता गोलगोल गोलगोल फिरतोयस, रस्ता गोल नाहीये, रस्ता सरळ आहे, हे त्याला सांगण्यात येत नाही तोपर्यंत त्याला बोध होत नाही, कळतच नाही. तसं आपण आंधळे आहोत आणि आपल्याला बोध द्यायला बसलेत समर्थ, तेव्हा ते आपल्याला योग्य मार्गावर घेऊनच जाणार आहेत. फक्त मला त्यांचं ऐकण्याची गरज आहे. मग समर्थ इथे काय म्हणतात, ह्या पाचव्या समासामध्ये, स्वगुण परीक्षेच्या पाचव्या ह्या समासात समर्थ आपल्याला कुठे आणून सोडतात, तर आपण मागे बघितलं त्याचं आयुष्य कसं आहे, तर तो अत्यंत दुःखरूप होऊन पैसे मिळवावेत म्हणून परदेशात गेलाय. आहे की नाही? अगदी आजही तसंच आहे. मी मागच्या वेळी बोललो होतो, आजही तसंच आहे. पैसे मिळावेत आणि पैसे मिळून मी सुखरूप व्हावं ह्यासाठी मी परदेशात जातो. परदेशात जाणं चुकीचं आहे का? नाही, ते चुकीचं नव्हे. त्यातनं मला सुख होणार आहे की नाही ह्याचा मला बोध न होणे हे चुकीचं आहे, बस. आणि त्यासाठी माझा संसार मी स्थापन केला आहे तर मला पैसे पाहिजेत, ही गोष्ट खरी आहे. परंतु त्याच्या किती पाठी लागायचं ह्याचा आवर नसणे हे मात्र चुकीचं आहे. म्हणून इथे आपल्याला समर्थ म्हणतात, ऐसा दुस्तर संसार करिता कष्टला थोर, पुढे दोन्ही चारी संवत्सर द्रव्य मिळविले. मग कुठे गेला? विदेशात गेला. आपला स्वदेश सोडून दुसऱ्या देशामध्ये जाऊन खूप खटपट केली. दोन तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष भरपूर कष्ट सोसले. द्रव्य मिळवलं, द्रव्य साठवलं. कशासाठी आणि कोणासाठी द्रव्य साठवलं? कारण द्रव्याच्या वापरातून सुख मिळेल त्या वस्तूतून. आणि द्रव्य हे सगळं साठवलं कोणासाठी? तर ज्यांना मी आपलं मानतो त्या माझ्या आपल्या कुटुंबियांसाठी. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आपल्याला. ह्याच्यासाठी आपण ही सगळी धडपड केली, धडपड करतो. आणि त्याने पण तसंच केलं. त्याने द्रव्य मिळवलं भरपूर आणि त्याला आता वाटलं की आता द्रव्य मिळवलंय, आपण बॅलन्स साधतो. किती काळ मी द्रव्य मिळवू आणि हे द्रव्य ज्यांच्यासाठी मिळवलंय त्यांच्याबरोबर मी किती काळ घालवू. या दोन गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाच्या असतात. मी ज्यांच्यासाठी द्रव्य मिळवतोय त्यांच्याशीच माझा आयुष्यातील संबंध जर सुटला, किंबहुना माझ्या आयुष्यामध्ये त्या लोकांसाठीच जर वेळ नसेल, तर ज्यांच्यासाठी मी द्रव्य मिळवतोय ते त्यांच्यासाठी मिळवतोय का नक्की, याचा मला विसर नाही पडता कामा. म्हणून इथे समर्थ म्हणतात त्याने असं ठरवलं की आता दोन तीन वर्ष झाली, आता द्रव्य मिळवलंय तेवढं पुरे, आता ज्यांच्यासाठी मिळवलंय त्यांच्याकडे द्रव्य घेऊन जाऊ. म्हणून तो परत आला. ज्या वेळात तो परत आला त्या वेळामध्ये त्याच्या देशामध्ये आवर्षण पडलं, सगळीकडे अन्न पाण्या वाचून हाहाकार उडाला. त्याने बघितलं त्याची जी बायको आहे, पत्नी आहे, ती नाहीच आहे, ती गेलेली आहे. बरीचशी मुलं जी त्याला झालेली होती ती पण शिल्लक नाही आहेत. काही एक दोन पाच मुलं फक्त राहिली आहेत आणि तीही दैन्यवाण्या अवस्थेमध्ये आहेत, कारण त्यांना अन्नही नाही आणि आई वडील देखील नाही. त्यांची अवस्था विकलांगांसारखी झालेली आहे. ते शरीराने सदृढ नाहीत ना मनाने सदृढ आहेत. मग त्यांची ही अवस्था बघून स्वतःलाच अत्यंत दुःख झालं आणि मग त्यांना त्याने सावरलं. हळूहळू मिळवलेल्या द्रव्यातून हळूहळू त्याचा प्रपंच परत मूलभूत स्थितीत आणायला लागला. तेवढ्या काळामध्ये देश सुभिक्ष झाला, म्हणजे परत एकदा सगळं सुखरूप झालं. सुखरूप झालं. जोपर्यंत दुःख आहे, अतीव दुःख आहे, तोपर्यंत पुढचं काही सुचत नाही. एकदा आपल्या मिनिमम गरजा ज्याला म्हणतो आपण त्या पूर्ण झाल्या की मग बाकीचं आपल्याला सुचायला लागतं, तोपर्यंत बाकीचं सुचत नसतं. त्याच्या भौतिक गरजा सुखावल्या आणि ह्या ज्या भौतिक गरजा सुखावल्या त्याच्यानंतर त्याला लक्षात आलं की सगळे कष्ट आपणच घेतोय, लोकांनी भरीस घातलं, म्हणून तिसरं लग्न केलं. दोन लग्न झालेली आहेत, आता तिसरं लग्न केलं. आता त्याने त्याचं ह्या लग्नाच्या वेळी वय खूप जास्त आहे आणि लग्न जिच्याशी झालंय ती तरुण आहे.
आणि दोघंही सुख मानून संसार करायला लागले. समर्थ इथे म्हणतात, लेकुरांनाही वाढविते अन्न करावे लागले आपले हाते, बहु त्रास घेतला चित्ते स्वयंपाकाचा. लग्न आधीची स्थिती या ओवीमध्ये वर्णन आहे. त्याने हे सगळे धडपड केली, कष्ट केले आणि लेकुरांना स्वतःच्याच हाताने अन्न जेऊ खाऊ घालू लागला आणि सगळा प्रपंच सुरू केला. मग पुढे लग्न झालं. लग्न झाल्यानंतर परत सुरू झाला प्रपंच. आता काही मुलं मोठी आहेत, काही मुलं लहान आहेत, काही थोडी जी शिल्लक राहिलेली आहेत आणि हे जी नवीन आता घरात आलेली आहे त्या सगळ्यांचा मिळून हा प्रपंचाचा गाडा कसा तरी हलत डोलत का होईना पण चालू झाला, सुरू झाला. समर्थ म्हणतात हे सगळं झालं, परत विदेशाला गेला आणि विदेशाहून जेव्हा आला तेव्हा तो अजून वृद्ध झाला आणि घरी आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की इथे भांडण सुरू झालेलं आहे. कोणाचं? सावत्र पुत्रांचं. ती जी नवीन आलेली स्त्री, तिची मुलं, त्याच्यानंतर ह्याची पूर्वीच्या ज्या पत्नी होत्या त्यांची मुलं, ती सगळी आपापसात भांडतायत. इथे जे वर्णन आहे ते ह्या सावत्र पुत्रांच्या संदर्भातलं आहे, पण आपण आजही अनुभवायला घेतो संपत्तीवरनच सगळी भांडणं निर्माण होत असतात. आणि ह्या भांडणांमध्ये सामान्यपणे बळी कोणाचा जातो तर आई वडिलांचा जातो. आणि त्यांचं भांडण विकोपाला गेलं. विकोपाला गेलेल्या भांडणामध्ये इतकं झालं की जी मुलं होती त्यांनीच आपल्या वडिलांना हाणामारी सुरू केली. मग लोक म्हणायला लागले, ज्या कारणे केले नवस, ज्या कारणे केले सायास, ते पुत्र पित्यास मारती पहा. ज्या मुलां मुलं व्हावीत म्हणून इतके सगळे खटाटोप केले, मुलं झाल्यानंतर इतके सगळे खटाटोप करून त्यांना वाढवलं, आज तीच मुलं आपल्याला सुख न देता केवळ दुःखच देत आहेत. मुलं व्हावीत म्हणून दुःख उपभोगलं, मुलं झाल्यानंतर त्यांना वाढवण्यासाठी दुःख उपभोगलं, आणि आता त्या मुलांच्या सुखासाठी परत मी त्या मुलांपासूनच दुःखाचं उपभोग घेतोय. येन केन प्रकारेण दुःखच आहे. मग काय केलं तर पाच जण बसवले. पूर्वीची प्रथा होती गावामध्ये, ज्याला पंचायत म्हणत असत, पाच जण प्रतिष्ठित माणसं, त्यांना गोळा करायचं आणि तो जो योग्य निर्णय देतील तो निर्णय भांडणांमध्ये स्वीकारला जायचा. तर ते पाच जण बोलवले आणि जे काही याची संपत्ती होती, मग पैसा अडका असेल, घर असेल, काय असेल, त्याची विभागणी केली. ती विभागणी झाल्यानंतर ह्या वयोवृद्ध आणि त्या नव त्या ती जी नवीन बायको होती त्यांना बाजूला केलं आणि मुलं बाजूला झाली आणि ती राहायला लागली. आणि असं राहत असताना त्याने विचार केला, ह्या वयामध्ये देखील मी सुखरूप आहे. आता तो दुःख भोगतोय.
तरी तो त्यात विचार करतोय, चला ह्या वयोवृद्धावस्थेत देखील मला एक चांगली पत्नी आहे आणि समोर का होईना पण मुलं माझ्या समोर आहेत, याच्यात त्याने सुख मानलं. त्या वेळात परचक्र आलं. समर्थ वर्णन करतात, परचक्र आलं आणि पूर्वीच्या काळामध्ये आपल्या हिंदू स्त्रियांना घेऊन जात असत, लुटत असत. तसंच झालं आणि त्यांची का त्याची जी बायको होती तिला घेऊन गेले घेऊन गेले. आता जी त्याची अवस्था आहे तो परमेश्वरासमोर प्रार्थना करतोय, माझी आता अवस्था प्रभो कशी झाली आहे, द्रव्य नाही, कांता नाही, ठाव नाही, शक्ती नाही. द्रव्य नाही, ज्याच्यासाठी धडपड केली ते नाही, जिच्यासाठी धडपड केली ती कांता नाही, जे मी आयुष्यभर मिळवलं ते ठाव म्हणजे घर ते पण नाही, आणि मी हे सगळं करत असताना माझ्याकडे असणारी जी होती गोष्ट ती म्हणजे शक्ती. द्रव्य, ठाव, कांता, शक्ती ह्या चारही गोष्टी आता माझ्या हातातनं निघून गेल्या प्रभो. आता तो कळवळून म्हणतो, समर्थ वर्णन करतात, देवा मज कोणीच नाही तुझं वेगळे, प्रभो आता मला तुझ्याशिवाय कोणी उरलं नाही. आणि असंच्या असं तो गर्भवासात म्हणत असतो, प्रभो इथून मला सोडव, मी शहाण्यासारखा वागेन. आणि वय झालं, वयोवृद्ध झाला, आणि आता परत तीच प्रार्थना आली, प्रभो आता ह्या देह माझा, ह्याला दुःख सहन होत नाही, आता इथून सोडव. प्रार्थना तीच राहिली, मधली कृती बिघडली. म्हणून समर्थ इथे म्हणतात, पूर्वी देव नाही पूजिला, वैभव देखून भुलला, सेखी प्राणी प्रस्तावला वृद्धपणी. शेवटी त्याला पश्चात्ताप होतो आणि हा सगळ्यांसाठी आहे. हा पश्चात्ताप आपल्यालाही होतो. मी खूप कष्ट केले, कष्टातनं निर्मिती काही झाली नाही. मी खूप कष्ट केले ज्यांच्यासाठी, त्यांनी मला सुख दिलं नाही. मी खूप प्रयत्न केला पण मला यश आलं नाही. आणि ह्याचं कारण एकच आहे, माझी दिशा आणि व्यक्ती या दोन गोष्टी चुकल्या. आता त्या सुधारायच्या आहेत. समर्थ म्हणतात, नाना दुःखे नाना व्याधी, वृद्धपणी चळे बुद्धी, तरी पुरेना अवधी आयुष्याची. वृद्ध झाला मनुष्य तरी त्याला सुखाची आशा सुटत नाही. आणि परत नुसती सुखाची आशा नाही सुटत, त्याची सुखासाठीची त्याच दिशेची धडपड पण थांबत नाही. आणि ह्याची थांबावी, ही धडपड न व्हावी, ती जागृती यावी, म्हणून हे समर्थ आपल्याला इथे वर्णन करून सांगतात. समर्थ वर्णन करतात, अन्न वेळेवर मिळत नाही, कशी अवस्था झालेली आहे, तर मला अन्न मिळत नाही, जे अन्न मिळतं ते मी चावू शकत नाही, जर मी काही ते अन्न चावलं आणि पोटात गेलं तर ते पचवू शकत नाही, ही माझी अवस्था आहे. प्रभो, ज्या शरीरावर मी विश्वास ठेवला, ज्या शरीराच्या आधाराने मी ह्या सगळ्या माझ्या म्हटलेल्या कुटुंबियांच्यावर विश्वास ठेवला, जे शरीर मी खर्च केलं आणि ज्या पैशावर विश्वास ठेवला, प्रभो त्यातलं कोणीच माझं नाही आणि त्यातलं काहीच माझं नाहीये. हा बोध मला झाला. पण आता ह्यातनं मला सावध व्हायचंय. मला बोध उशिरा झाला पण वेळ निघून गेली. जन्म अवघा दुःखमूळ, नाना दुःखे नाना व्याधी, वृद्धपणी चळे बुद्धी. बुद्धी चळते, बुद्धीला निर्णय देता येत नाही. चळते म्हणजे काय? निर्णय नाही देता येत. आणि बुद्धी निर्णय नाही देऊ शकली की तिचा निर्णय चुकतो. निर्णय चुकला की परत दुःख आहे. म्हणून समर्थ म्हणतात, जन्मवरी स्वार्थ केला तितुकाही व्यर्थ गेला, कैसा विषम काळा आला अंतकाळी. जन्मावर जन्मभर केलेला स्वार्थ निरुपयोगी ठरला. म्हणून खरा स्वार्थ कशात आहे हे समजून घ्या. हे सगळं सांगण्यामागे प्रपंच चुकीचा आहे असा अर्थ न घेता प्रपंच योग्य पद्धतीने करायचा, त्याच्यात गुंतायचं नाही. प्रपंच न गुंता करणे हे कुठल्या वयाच्या वयोमर्यादा दिलेल्या आहेत आपल्या शास्त्राने, आणि त्या त्या वयोमर्यादा पाळूनच आपल्याला कार्य करायचंय हे ह्यातनं सूचित करायचंय. मला हे कळायला पाहिजे की ज्याच्यात मी धडपड करतोय आणि ज्याच्यासाठी करतोय ते सुखरूप नाहीये, ते दुःखरूप आहे. पण माझं कर्तव्य आहे म्हणून मी ते करतोय. ज्याच्यात सुख आहे, ज्याच्यात समाधान आहे ते मात्र मी करणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात, जन्म अवघा दुःख मूळ, लागती दुःखाचे इंगळ, म्हणून या तत्काळ स्वहित करावे. संपूर्ण जन्म हा दुःखाचं मूळ आहे. इथे दुःखाचेच इंग इंगळ म्हणजे विंचू. ते विंचू डसतात प्रत्येक वेळी दुःखाचे आपल्याला, आणि हे असेच डसणार आहेत. ह्याच्यातनं निवृत्ती कशाची आहे? म्हणून या तत्काळ स्वहित करावे. स्वहित साधायला हवंय. मग नक्की स्वहित कशात आहे? पुढे वृत्ती पुढे वृद्धीस तत्वता गर्भी प्रस्तावा होता, तोच आला मागुता अंतकाळी. तिथे मी पश्चात्ताप पावतो. विंचूने डसल्यानंतर मला सुचत काही नसतं, अत्यंत तीव्र वेदना होत असतात आणि त्या वेदनांपासनं मला निवृत्ती हवी असते. म्हणून तशाच प्रकारचं दुःख मी आयुष्यभर भोगतोय, पण मला कळत नाहीये हे त्या विंचवाने दंश केल्यामुळे होतंय. हा विंचू मला दुःख देतोय हे मात्र कळत नाहीये. म्हणून इथे समर्थ म्हणतात, जन्म अवघा दुःख मूळ, हा अख्खा जन्म दुःखाचं मूळ आहे. आता सावध व्हा, शहाणं व्हा, म्हणून या तत्काळ स्वहित करावे. आणि ते स्वहित कशात आहे? तर भगवत भक्तीशिवाय इतर कशातही स्वहित नाही. हे मला समजून घ्यायचे आणि हे मला आत पटायला पाहिजे. आणि अगदी पक्क समजा, ह्याला आपल्या इथे अशी एक म्हण आहे की वय झाल्यानंतर देवदेव करावा, तर हे अगदी चुकीचा समज आहे.
प्रपंच सुखे करावा परी काही परमार्थ वाढवावा असं सांगणारे समर्थ आहेत. आणि त्यांना हेच सांगायचं आहे, मी योग्य वयात जागं होणं गरजेचं आहे, मी तरुणपणातच जागं व्हायचं आहे आणि जागं राहूनच प्रपंच करायचा आहे, हेच समर्थांना सांगायचं आहे. समर्थ प्रपंचाच्या विरोधात नाहीत, समर्थ प्रपंचामध्ये गुंतण्याच्या विरोधात आहेत. हा फार मोठा फरक आहे. प्रपंच उत्तम करायचा आहे पण त्याच्यात गुंतायचं नाहीये हे समर्थ सांगतायत. किंबहुना उत्तम करायला लागलं ना प्रपंच की लक्षात येतं प्रपंच मुळीचा नासका, विवेके करावा नेटका, असं समर्थ म्हणतात. आणि ते आपल्याकडनं घडावं म्हणून आपण त्यांना प्रार्थना करूया आणि पुढे काय सांगतायत ते पुढच्या समासात बघूया. जय जय रघुवीर समर्थ.